जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत प्रकरणामध्ये ई सुनावणी प्रणालीचा अवलंब. उपक्रमामुळे वेळ व पैशाची बचत, पक्षकारांनी व्यक्त केले समाधान. आजवर पस्तीस प्रकरणांवर झाली ई सुनावणी. सुकर जीवनमान उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या विविध विषयांबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून अर्धन्यायिक कामकाजाविषयी जिल्हाधिकारी श्री येडगे यांच्यासमोर आज दूरदृश्य प्रणालीद्वारे ई सुनावणी घेण्यात आली. यावेळी महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी उपस्थित होते. या उपक्रमामुळे पक्षकारांना आपापल्या गावातच ग्रामपंचायतीत उपस्थित राहून सुनावणीत सहभागी होता कामा होता येते. या सुनावणीसाठी आवश्यक कागदपत्रे व्हॉट्सअपद्वारे सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच दाव्याबाबतच्या कागदपत्रांची संचिका Kolhapur dot government dot in या वेबसाईटवर ग्रामपंचायत ई सुनावणी या टॅबवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत आज सतरा प्रकरणांवर तर यापूर्वी अठरा प्रकरणांवर अशा एकूण पस्तीस प्रकरणांवर आतापर्यंत ई सुनावणी घेण्यात आली आहे. या उपक्रमामुळे वेळ व पैसा दोन्हीची बचत होत असल्याने ग्रामपंचायत सदस्य, पक्षकार, विधिज्ञ व नागरिकांनी या नाविन्यपूर्ण ई सुनावणी उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. ऑनलाईन सुनावणीसाठी व्हिडिओ कॉलिंग सॉफ्टवेअरचा वापर करण्यात येणार असून त्याबाबतची वेब लिंक किंवा मीटिंग I D संबंधित पक्षकार व विधिज्ञ, संबंधित शासकीय अधिकारी यांना आगाऊ स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सुनावणीवेळी प्रकरणातील अभय पक्ष उभय पक्षकार, विधिज्ञ, संबंधित शासकीय अधिकारी यांना ऑनलाईन स्वरूपात उपस्थित राहून अध्यासी अधिकारी यांच्यासमोर आपले दावे, युक्तिवाद व पुरावे सादर करणे शक्य होणार आहे. सुनावणीवेळी संबंधित उभय पक्षकार, विधिज्ञ यांना लेखी युक्तिवाद, कागदपत्रे सादर करावयाची असल्यास त्यांनी मोबाईल नंबर नव्वद बावीस चाळीस चौसष्ट चौऱ्याण्णववर अपलोड करावयाचे आहेत. तसेच संबंधित लेखी युक्तिवाद, कागदपत्रांची प्रत समोरील उभय पक्षकार, विधिज्ञ यांच्या व्हॉट्सअप व क्रमांकावर पाठवण्यात येणार आहे. सुनावणी दरम्यान उभय पक्षकार व विधिज्ञ यांना संचिकेचे अवलोकन करता यावे यासाठी डिजिटल स्वरूपात विवाद अर्जाची मूळ संचिका व सुनावणीवेळी उभय पक्षकार, विधिज्ञ यांच्यामार्फत दाखल कागदपत्रे Kolhapur dot nic dot in या संकेतस्थळावर ग्रामपंचायत ई सुनावणी या टॅबवर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. ई सुनावणी दरम्यान ऑनलाईन दुवाद्वारे सुनावणीसाठी सहभागी झालेल्या सर्व उपस्थितांनी ऑनलाईन सुनावणीबाबत आदर्श आचारसंहितेचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.